हॅलो फ्रेंड, तर आता मी करणार आहे मेथीचे पराठे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. थंडीच्या सीझनमध्ये मेथी एकदम स्वस्त होते. हीच पेंडी आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर घ्यायला गेलं का नाही, हमखास 30 किंवा 20 रुपयाला भेटते. 20ला तर भेटूच शकत नाही, 30ला नक्की भेटते. थंडी आहे म्हणलं आता मला 10 रुपयालाच एक चांगली झणझणीत अशी मोठी मेथीची पेंडी भेटलेली आहे. सो आता मी मेथीचं पराठा करणार आहे. प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर आता स्वच्छ मेथी नीट करून घेऊया आणि माझी रेसिपी नक्कीच फॉलो करा. तर मी मेथी मस्तपैकी नीट करून घेतलेली आहे आणि चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे एकदा ते दोनदा, कारण का मातीची पूर्ण अशी बारीक राळ असते ना ती असते, त्यामुळे दोनदा आवर्जून धुवा. अशा साईजमध्ये म्हणजे मी आपली नीट करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला बारीक पण चिरायचे आहे आणि चाळणीखाली असं मी नितळायला ठेवलं आहे. तोपर्यंत ह्याच्यासाठी वाटण लागणार आहे ना हिरवी मिरचीचं वगैरे, ते आता आपण करून घेऊया. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 8 ते 9 मी मिरच्या ॲड करणार आहे. तुम्ही मिरच्या भाजून पण घेऊ शकता. माझ्या मिरच्या काही जास्त तिखट नाहीत, त्यामुळे मी अशाच टाकत आहे. त्यामुळं सो तुम्ही भाजून पण घ्या. त्याचप्रमाणे लसणाच्या पाकळ्या 10-12 आहेत साधारण. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये मी जिरे पण ॲड करत आहे आणि हिरवी कोथिंबीरचे जे देंडक असतात ना ते पण असं मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि आता चवीनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. चला तर आता आपण हे मिश्रण चांगलं पेस्ट करून मिक्सरला घेऊया. बघू शकता छान असे स्मूथ असे पेस्ट तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये साधारण मी जरा पाणी ॲड केलेलं आहे. कोथिंबीरचे देंडके वगैरे जरा नॉर्मल म्हणजे पूर्ण बारीक होत नाही बिना पाण्याशिवाय. सो मी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. किती छान हिरवीगार अशी मेथी आहे ना, एक नंबर. चला तर आता हिला चांगलं आपण बारीक करूया. थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये अशी घ्यायची आणि चाकूच्या साह्याने अशी एकदम बारीक कट करून घ्यायची आहे आपल्याला. चला तर मी तुम्हाला दाखवते तशी मेथीची भाजी अशी बारीक एकदम कट करा. अशा प्रकारे आपल्याला चांगली एकदम बारीक करायची आहे चाकूच्या साह्याने. काय करायचं माहिती आहे का, अशी म्हणजे मेथी घ्यायची, मधून एक काप द्यायचा आणि त्याचप्रमाणे अशी म्हणजे एकत्र करायची आणि पुन्हा जरा कट करायची. मी जरा जास्तच मेथी घेतली आहे आणि अशी कट करायची, असे कट करायची, पुन्हा तीच प्रोसेस एकत्र करायची आणि अशी करायची. दिसते का तुम्हासनी?
अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. ही जरा मोठी वाटते, सो मी जरा अजून एक दोन काप देते याला. नुसती मी मेथीची पानच घेतलेले आहेत. देंडकं जर असले तर बारीक एकदम चिरली जात नाही, त्यामुळे मी असे पानच घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर असं कट करायचं असलं की नाही, असं खाली प्रेस केलं तर हे म्हणजे ह्यानं पण अशी चांगली बारीक होते, एकदम अशी किती छान बारीक होते. ह्यानं पण बारीक होते, चाकून जरा पटपट होते, सो मी चाकूनच केले या. मी अशा प्रकारे मेथी म्हणजे कट करून घेतलेले आहे. साधारण ही मेथी 2 वाट्या असेल, 2 वाट्या आहे ही मेथी. चला तर आता याचं आपण पीठ म्हणजे मळून घेऊया. 1 वाटी पीठ आहे ते गव्हाचं पीठ आपण चाळून घेऊया आणि ही दुसरी वाटी आहे ते अर्धी वाटी आपण गव्हाचंच पीठ घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे बेसनचं पीठ छोटेसे अर्धे वाटी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आता हे चांगलं आपण चाळून घेऊया. अशा प्रकारे मी 2 वाटे गहू आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी सर्वप्रथम बारीक चिचलेल्या साधारण 3 ते 4 कुड्या असलेल्या आणि एवढासा मी ओवा घेतलेला आहे. असा हाताच्या साहाय्याने आपल्याला कुस्करून टाकायचा आहे. साधारण 1 चम्मच असेल ओवा, मी भरपूर क्वांटिटीमध्ये ओवा ॲड केलेला आहे. त्याचप्रमाणे 2 मोठे चम्मच मी या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरलेली घेतलेली आहे मी. छान चव येते कोथिंबीर असल्यामुळे. धनापूड पण मी थोडीशी किंचित घेतलेली आहे. त्याचप्रमाणे थोडीशी किंचित हळद पण ॲड करायची आहे आपल्याला. आणि लास्टला आपल्याला चवीनुसार मीठ, 1 चम्मच मी मीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मगाशी जे वाटण केलं होतं ना ते आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्हाला जर तिखट जर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मिरच्या यूज करू शकता. सो मी जे पेस्ट बनवली होती ना ती साधारण 2.5 चमचा झाले. तुम्हाला हिरवी मिरची जर चालत नसेल तर लाल तिखट टाकलं तरी चालते, काळा मसाला चटणी आपली तरी पण चालते. आणि लास्टला आपण मेथी जी बारीक चिरलेली ना ती ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे सगळं मिश्रण एकत्र करूया. ह्या पिठाला जास्त पाण्याची गरज लागत नाही, म्हणजे जास्त लागतच नाही. सगळीकडे मेथी आपण म्हणजे मेथी आणि सगळं मिश्रण एकत्र करून घट्ट कणकीचा कसा गोळा मळतो तसं आपल्याला करून घ्यायचं आहे.
साधारण मी 1 ग्लास पाणी घालून चांगलं असं मी मळून घेतलेलं आहे. मला एक हाताने कॅरी करणं होईना. आणि असं चांगलं आपलं बोटाच्या साहाय्याने असं काल चांगलं प्रेस करायचं. तर त्या ठिकाणी आपलं पीठ चांगलं मळून तयार झालेलं आहे. आणि कणकीचं कसं आपण 10-15 मिनटं भिजून देतो तसं आपल्याला 15 मिनटं साधारण ठेवायचं आहे. आणि वरून थोडं तेल पण लावायचं आहे. आणि मिश्रण करताना त्याच्यात जर 2 चम्मच तेल टाकलं तरी पण चालेल. आणि असं म्हणजे लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही, असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि वरून थोडंसं तेल पण लावायचं आहे. आता ह्याला आपण म्हणजे 15 मिनटं ठेवूया असंच, म्हणजे पीठ चांगलं भिजल. ह्याच्यावर काहीतरी झाकण लावून ठेवायचं 15 मिनटं. चला तर आता भेटूया परत एकदा. चला तर 10-15 मिनटं झालेले आहेत. तर चपातीला कसं आपण उंडा काढतो तसं असं एकदम म्हणजे उंडा काढून घ्यायचा आहे. आणि चपातीपेक्षा उंडा जरा बारीक घ्यायचा आहे. साधारण मी एवढा म्हणजे उंडा घेतलेला आहे. पिठामध्ये कोरडं पीठ आहे ना गव्हाचं, त्याच्यामध्ये डीप करायचं. चपाती कसं लाटतो तसं त्रिकोण करून जरी केलं तरी पण चालतंय. लाटून घ्यायचं आणि तेल लावायचं. पुन्हा जरा कोरड्या पिठामध्ये आणि असं फोल्ड करायचं एकदा. पुन्हा जे आपल्या हाताला उरलेलं तेल आहे ना ते लावायचं, फोल्ड करायचं, पुन्हा पिठामध्ये बुडवायचं आणि याचा मस्तपैकी गोल असा आपल्याला पराठा लाटून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे मी गोल असा पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर जरूरत वाटली तर पुन्हा एकदा आपण पीठ लावू शकतो. मला जरूरत वाटली म्हणून मी लावलेला आहे. आणि असं पातळ असं लाटून घेतलेलं आहे. लय पण पातळ करू नका आणि लय पण अजिबात जाड ठेवू नका. आणि असा गोल छानपैकी मी लाटून घेतलेला आहे आपला मेथीचा पराठा. पराठा लाटते तोपर्यंत मी तवा तापायला ठेवला होता गॅसवर. आणि तवा आता तापायच्या आधी जरा म्हणजे तापायच्या मापात आलेला आहे. सो मी थोडं तेल पण लावलेलं आहे. तवा मस्तपैकी गरम झालेला आहे. लाटलेला मेथीचा पराठा ह्याच्यावर आपण टाकायचा आहे. मिनिट किंवा अर्धा मिनिट असं चांगलं आपल्याला तवा असंच ठेवायचा आहे. तुम्ही याला तेल देखील लावू शकता आणि तूप देखील लावू शकता. सो मी तर तेल लावलेलं आहे, तुम्हाला जे आवडेल ते लावा. काही जण बटर पण लावलं तरी पण चालेल, कारण चवीसाठी खूप छान लागते. मला तर वाटते तुम्ही तुपाचा वापर करा, जेणेकरून मस्त होईल आणि चव पण एकदम भन्नाट येईल.
चला तर आता पराठा आपण पलटी मारूया आणि ह्याला आता आपण तेल लावूया. आणि तूप जर लावणार असेल तर पराठा चांगला भाजून द्यायचा आणि लास्टला तूप टाकायचं. हे ट्रिक नक्की लक्षात ठेवा, नाहीतर तूप असं जळून जाण्याची शक्यता असते, म्हणजे त्याची वाफच होऊन जाते आणि चव अशी राहत नाही. सो लास्टला लावा. ह्या पण साईडला आपण आता तेल लावूया. तेल सगळीकडे लावायचं पसरून वगैरे. इथं असं पांढरं दिसता कामा नाही, सगळीकडे चांगलं असं उलताण्याच्या साहाय्याने पसरवून लावायचं. आणि गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्याच गॅसवर आपल्याला भाजायचा आहे. आणि तवा चांगला गरमच होऊन द्यायचा, मगच भाजायचा. असं प्रेस जरी केलं तरी पण चालते. त्या साईडला पराठा भाजतो तोपर्यंत आता आपण दुसरा उंडा घेतलेला आहे. पुन्हा तीच प्रोसेस असं लाटून घ्यायचं. आता मी जरा वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे, जेणेकरून ॲक्युरेटच तुमचा गोल आणि एकदम गोल चंद्रासारखा होईल. तेल लावायचं, दोन्ही साईडला लावायचं, परत असं करायचं, म्हणजे दोन्ही आणि दोन्हीच्या मध्ये असं प्रेस करायचं. आणि ह्याच्यात थोडं तेल, ह्याच्यात असे दोन वाट्या तयार करून घ्यायचे आहेत आणि असं एकमेकाला दाबायचं आणि पुन्हा आपल्याला पिठामध्ये बुडवायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे एकदम गोल असं. या पद्धतीने लाटल्यामुळे कसला भारी गोल झालेला आहे ना पराठा, एक नंबरच. दुसरा जो आहे ना पराठा त्याला मी तूप लावून भाजणार आहे. तर असा झाल्यानंतरच आपल्याला ह्याला तूप लावायचं आहे. दुसऱ्या साईडने लावायचं भाजल्यानंतरच. बघा तूप लावल्यामुळं कसं होतंय, असं म्हणजे तूप वरच येतंय. म्हणलं होतं ना धूर निघतो असं तूप लावल्यावर, त्यामुळे मी तूप नव्हतं लावलं, पण तुमच्यासाठी मी एक दाखवलेलं आहे. सो हा पण पराठा आपला रेडी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पराठा आपण दहीसोबत पण खाऊ शकतो किंवा टोमॅटो सॉस असतो ना त्याच्यासोबत जरी खाल्ला तरी पण चालते. मस्तपैकी छान झालेत ना, लय पातळही लाटले नाहीत आणि लय जाड पण नाहीत. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye, take care.